नमस्कार, मी Vijaya Waman. पवारांना ओव्हरटेक करण्याचा दम आजही उद्धव ठाकरे ठेवतात. Wait and watch. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला पोषक वातावरण आहे असं अनेक राजकीय विश्लेषक छाती ठोक सांगतात. त्यातच भाजपनं केलेल्या अंतर्गत सर्वेत देखील भाजपच्या जागा घटताना दिसतात. हे पाहून महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना ठाकरे गट सुखावले आहेत. परंतु हे सगळं जरी खरं असलं तरी महाविकास आघाडी ज्यांच्या येण्याने स्थापन झाली आहे त्याच उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीत अंडर एस्टिमेट केलं जातंय का, असा प्रश्न निर्माण होतो. विधानसभा निवडणुकीआधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्याची मागणी नाकारणं हे सध्या शंका घेण्यामागचं कारण आहे. मुंबईत सभागृहामध्ये झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवून विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्याचं आवाहन केलं होतं. त्यावर नाना पटोले यांनी याबाबत दिल्लीत वरिष्ठ स्तरावर हायकमांड निर्णय घेतील असं सांगितलं होतं. तर अगोदर शरद पवारांनी यावर बोलणं टाळलं होतं. मात्र त्यानंतर शरद पवार यांनी देखील याविषयी रोखठोक भाष्य केल्यानं मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत ठाकरे गटानं सुद्धा आपला हट्ट सोडत मवाळ भूमिका घेतली. दोन हजार एकोणवीस मध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी आग्रही असणारे शरद पवार आता मागे हटल्याचं बघायला मिळतंय. ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवावा अशी मागणी केली होती. त्यानंतर यावर स्पष्टपणे न बोलता उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडी निवडणूक लढेल असं शरद पवारांनी म्हटलं होतं. पवार यांच्या या वक्तव्यानंतर उद्धव ठाकरेच मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार असतील असं ठाकरे गटाला वाटू लागलं होतं. परंतु कोल्हापूरमध्ये बोलताना शरद पवार यांनी महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर विचार करण्याचे तूर्त कुठलेच कारण नाहीये. राज्यात नेतृत्व कोणी करायचंय हा निवडणूक झाल्यानंतर संख्याबळानुसार निर्णय घेता येईल असं सांगून मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत आत्ताच उत्सुकता असणं गरजेचं नाही हे स्पष्ट केलं. पवारांच्या या भूमिकेनंतर काँग्रेसही सुखावली असून सुंठी वाचून खोकला गेला असं त्यांना वाटू लागलंय. पवार यांच्या भूमिकेचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जोरदार समर्थन केलंय. पवार हे काही चुकीचं बोलले नसून आम्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरं जाणार आहोत असं नाना पटोलेंनी म्हटलंय. महाविकास आघाडीला बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवला जाईल म्हणून ठाकरे यांनी केलेल्या मागणीवर काही वेगळा अर्थ घ्यायची गरज नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र महाविकास आघाडीला जे यश मिळालं त्यात ठाकरे यांचा सिंहाचा वाटा होता. मात्र हे काँग्रेस मान्य करायला तयार नाही. काँग्रेसच्या ज्या जागा आल्या त्यामागेही ठाकरेच होते. आज त्याच उद्धव ठाकरेंची महाविकास आघाडीत कशी कोंडी होते तेच पुढील मुद्द्यांवरून समजून घेऊयात. मुद्दा नंबर एक, दोन हजार एकोणवीस मध्ये मुख्यमंत्री म्हणून ठाकरे यांच्या नावाला आग्रह करणारे शरद पवार यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आपल्या भूमिकेमध्ये बदल केला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे यांच्या शिवसेनेला हवं तसं यश प्राप्त होणार नाही त्याचं भाकीत हे म्हणू शकतो. म्हणूनच निवडणुकीच्या आधीच मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा नको असा सावध पवित्रा पवार आणि काँग्रेसनं घेतला. मुद्दा नंबर दोन, लोकसभेला ठाकरे यांच्या शिवसेनेचा फायदा काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला नक्कीच झाला. विधानसभेला सुद्धा तो होईल, परंतु आमदारांचं सांगायचं झालं तर विधानसभा निवडणुकीत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरणार आहे. त्या खालोखाल शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांची सेना असणार असे काही अंतर्गत सर्वे सांगतात. त्यासाठी ठाकरे यांचे कमी आमदार निवडून आले आणि ते मुख्यमंत्री झाले तर महाविकास आघाडीमध्ये तेढ निर्माण होऊ शकते. यातून सरकारही अस्थिर होण्याची शक्यता आहे. घटक पक्षातील नेत्यांना नाराजी नको म्हणून उद्धव ठाकरेंना आधीच प्रोड्यूस करण्यास महाविकास आघाडीचे नेते तयार नाहीयेत. मुद्दा नंबर तीन, महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचे अनेक दावेदार आहेत. त्यात काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार, नाना पटोले, शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे, जयंत पाटील हे नेते प्रमुख दावेदार आहेत. यामध्ये पवार त्यांचा दावा सोडतील. आता राहिला विषय उद्धव ठाकरेंचा, तर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाची पुन्हा संधी मिळावी अशी इच्छा ना शरद पवारांची आहे ना काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची. दोन हजार एकोणवीस ला उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत सत्ता स्थापन करण्याचा ना भूतो ना भविष्यती असा एक्स्ट्रीम निर्णय घेतला होता. शिवाय या निमित्ताने काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सत्तेत येण्याची आयती संधी चालून आली होती. त्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून स्वीकारले. आता मात्र तशी परिस्थिती नाही. मुद्दा नंबर चार, उद्धव ठाकरेंच्या दाव्यानुसार दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाटून घेण्याचा शब्द अमित शहा यांच्याकडून देण्यात आला होता, परंतु तो पाळला गेला नाही. त्यामुळे त्यांनी भाजपची साथ सोडली होती. आता तीच परिस्थिती महाविकास आघाडीत येऊ नये यासाठी ठाकरेंना आत्ताच कुठलाही शब्द देण्यास पवार सोबत काँग्रेसही तयार नाहीये. त्यामुळे जे काही ठरेल ते विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच. ही एकच री काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते ओढताना दिसतात. मुद्दा नंबर पाचवा आणि शेवटचा मुद्दा, लोकसभेत ठाकरे गटाचा स्ट्राईक रेट साधारणतः राहिल्यास सिद्ध झालेला आहे की तुलनेत काँग्रेस आणि शरद पवार गटाने मात्र चांगली कामगिरी केली. आता हाच कित्ता विधानसभा निवडणुकीत गिरवला गेल्यास ठाकरे गटाला मुख्यमंत्री पदाचा दावा करता येणार नाही. हीच अस्वस्थता उद्धव ठाकरेंच्या मनात आहे. पवार ज्या वेगाने आपली राजकीय डावपेच टाकून विधानसभा निहाय मतदारसंघांचा आढावा घेतायत ते बघता विधानसभेतही शरद पवार गटच एक नंबरचा पक्ष ठरणार असं दिसतंय. मित्रपक्षांची हीच घोडदौड उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीत आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी भाग पाडते. आता या सगळ्या घडामोडींमध्ये आज जर एकंदरीत विचार केला तर शरद पवार असो किंवा काँग्रेस असो, यांनी उद्धव ठाकरेंची जी अवस्था भाजपासोबत असताना झाली होती त्याच गोलामध्ये जर उद्धव ठाकरेंना उभं करण्याचा प्रयत्न केला तर ते ठाकरे जे भाजप सोबत केलं तेच त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत करायला वेळ लागणार नाहीये, हेही उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग आजही म्हणतो. या पलीकडे जाऊन तुम्हाला काय वाटतंय? लोक माझे सांगाती या शरद पवारांच्या पुस्तकात पवारांनी असा उद्धव ठाकरेंबाबत बोलताना उल्लेख केलेला आहे की उद्धव ठाकरे मंत्रालयात हजर नसायचे, लोकांना त्यांना भेटता येत नसायचं, त्यांच्या तब्येतीच्या कारणामुळे ते महाराष्ट्राला न्याय देऊ शकले नाही, असं ओव्हरऑल सार लोक माझे सांगाती या पुस्तकामध्ये पवारांनी ठाकरेंबाबत व्यक्त केलं. म्हणूनच की काय ठाकरेंमुळेच इतक्या मोठ्या प्रमाणावरती फुटाफाट झाल्या, फोडाफोडी झाल्या, त्याच ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्रीपद द्यायचं नाहीये असं काहीसं सुरू आहे का? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र.